ओवळा माजीवाडा या मतदारसंघाकडे जाऊया. शिवसेना शिंदे गटाचं पारडं इथं जड दिसतंय. शिवसेना शिंदे गटाला इथं आता आपण बघतोय की हा जो मतदारसंघ आहे तो राखण्यात यश येऊ शकतं, त्यामुळे इथले संभाव्य आमदार कोण आहेत ते देखील आपण पाहूयात. ओवळा माजीवाडामध्ये नेमकं काय होऊ शकतं, ओवळा माजीवाड्याच्या नागरिकांनी कोणाला निवडलेलं आहे ते आपण बघतोय. Pratap Sarnaik यांच्या नावावर तिसऱ्यांदा नागरिक जे आहेत त्यांनी मतदान त्यांना मोठ्या प्रमाणात केलं असल्याचं दिसतंय, कारण संभाव्य आमदार ते होऊ शकतात. Pratap Sarnaik हे तिसऱ्यांदा हॅट्रिक मारण्यासाठी सज्ज होते.
Pratap Sarnaik यांनी जेव्हा शिवसेनेमध्ये दोन गट झाले, जेव्हा तो बंड झाला असं म्हटलं गेलं, त्यावेळेला सुमारे 900 कोटींची किंवा 1000 कोटींची कामं त्यांनी मंजूर करून घेतली होती. खुद्द मुख्यमंत्री यांनी अनेक वेळा भाषणांमध्ये त्याचा उल्लेखही केलेला आहे. त्यामुळे या मतदारसंघाचा विकास पुरुष म्हणून Pratap सरनाईकांकडे पाहिलं जातं. असं असलं तरी इकडे पाण्याचा मुद्दा सध्या पेटलेला आहे. त्यामुळे या पाण्यावरून ही मतं कुठे वळतात हे आता पाहावे लागेल. तरीही सध्या तरी Pratap Sarnaik यांचा विजय निश्चित मानला जात आहे.